इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ नऊ, मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम. अध्ययन निष्पत्ती झिरो सात त्र्याहत्तर एच झिरो तीन मराठे व मुघल संघर्ष चिकित्सकपणे अभ्यासतात. प्रस्तावना. शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी स्वातंत्र्य संग्राम घडवून आणला ती पुढीलप्रमाणे. छत्रपती संभाजी महाराज यांचे कार्य. सिद्दीविरुद्ध मोहीम. पोर्तुगीज मोहीम. आदिलशाही व कुतुबशाहीचा स्वातंत्र्य संग्रामात शेवट झाला. संभाजी महाराज यांचा स्वराज्याच्या हितासाठी मुलकी कारभार. फितुरी करून कपटपणे छापा टाकून संभाजी महाराजांना पकडून अमानुषपणे ठार मारले. मराठ्यांच्या स्वातंत्र्य संग्रामातील दुसरे राजे छत्रपती राजाराम महाराज. छत्रपती राजाराम महाराज यांचे जिंजीला प्रयाण.
आपल्याला टाइम झाल्यामुळे आतमध्ये नाही सोडणार आता. आपल्याला बाहेरनंच पाहावं लागणार आहे.
दिसतंय का? हा, पण माझे काही चार्जिंग संपलेले आहे बघा. हा किल्ला आहे इथं. हा ना.
कोणाला सांगा किल्ला आहे.
दिसतंय का? गोल गोल दाखवा. फिरायला गेले पहा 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 जंजिरा किल्ला. तुम्ही सहलीला आलता ना इथं? हे वहाँ का गई थी?
आता क्लिअर यायला लागलं.
जिंजीचा किल्ला अभेद असल्याने प्रल्हाद निराजी, खंडो बल्लाळ, रुपाजी भोसले यांना घेऊन राजाराम महाराज जिंजीला पोहोचले. मराठ्यांच्या हालचाली. मुघल साम्राज्य एवढे अफाट होते की त्यांच्यापुढे मराठ्यांचा टिकाव लागणे अशक्य होते. परंतु मराठ्यांनी आपल्या गनिमी काव्याच्या आधारे मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. म्हणून संताजी व धनाजी घोरपडे या सरदारांना मुघल खूप घाबरत होते. जिंजीला वेढा.
मराठ्यांनी जिंजीचा किल्ला आठ वर्षे लढला, त्यात यश आले नाही. जुल्फिकार खानाने जिंजीचा किल्ला जिंकून घेतला. छत्रपती राजाराम महाराज यांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला वाटले आता आपण मराठ्यांबरोबरचा सत्ता संघर्ष जिंकला. पण राजाराम यांच्या कर्तबगार पत्नी ताराबाई ह्या मराठ्यांच्या हितासाठी पुढे आल्या. मराठ्यांचे स्वराज्य आता संपणार असे औरंगजेबाला वाटत असताना या काळात येसुबाई यांनी सर्व संकटांना तोंड दिले. महाराणी ताराबाई त्या हुशार, बुद्धिमान, कर्तबगार, सैन्याची व्यवस्था पाहण्यात तरबेज होत्या. आपल्या सर्व सरदारांबरोबर मुघलांविरुद्ध सात वर्षे संघर्ष केला. ताराबाई पावसाळ्याच्या काळात फितुरी करून किल्ला मुघलांना द्यायच्या व त्या बदल्यात धन, दारुगोळा, धान्य जमा करून घ्यायच्या व पावसाळ्यानंतर पुन्हा मुघलांवर स्वारी करून फितुरी केलेला किल्ला जिंकून घेऊन मराठ्यांचे स्वराज्य टिकवून ठेवले. एकंदरीत मराठा व मुघल यांच्या सत्ता संघर्षात छत्रपती शिवाजी महाराज यांचेपासून सुरू असलेला सत्ता संघर्ष त्यांचे दोन्ही पुत्र छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती राजाराम महाराज व राणी ताराबाई यांनी निकराने मुघलांविरुद्ध लढा दिला. भारताच्या इतिहासातील एक तेजस्वी कालखंड म्हणून मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम परिचित आहे. ताराबाईच्या कर्तृत्वाने शेवटपर्यंत पराक्रमाचा वारसा चालविला. मुघलांना यात यश येऊ दिले नाही. राणी ताराबाईच्या मुघल मराठा संघर्षाचे वर्णन व त्यांचे कर्तृत्व पुढील ओळीच्या आधारे करता येईल.
ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी. रामराणी भद्रकाली रणरंगी क्रुद्ध झाली, प्रयत्नांची वेळ आली, मुघल हो सांभाळा.
भोसले घराण्याची वंशावळ. मालोजीराजे शहाजीराजे इसवी सन पंधराशे चौऱ्याण्णव ते सोळाशे चौसष्ट. संभाजी व्यंकोजी. छत्रपती शिवाजी महाराज इसवी सन सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी. छत्रपती संभाजी महाराज इसवी सन सोळाशे सत्तावन्न ते सोळाशे एकोणनव्वद. छत्रपती राजाराम महाराज इसवी सन सोळाशे सत्तर ते सतराशे. छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शिवाजी ताराबाई पुत्र. छत्रपती संभाजी राजाबाई पुत्र. पुढील स्वाध्याय सोडवा. भारताच्या नकाशात पुढील ठिकाणे दाखवा. गोवा, विजापूर, गोवळकोंडा, जिंजी, अहमदाबाद, अहमदनगर. धन्यवाद.